बुध हॉस्पिटलचा सत्तेचाळीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी बुध हॉस्पिटलचा सत्तेचाळीसावा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आलाय या विशेष प्रसंगी ग्लोबल मानव सेवा समितीचे से महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष फारुख शेख यांच्या वतीने बुध हॉस्पिटलचे प्रशासक मेजर शब्द गायकवाड आणि मेजर उषा गायकवाड यांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आलाय या कार्यक्रमादरम्यान हॉस्पिटलच्या सेवा कार्यावर प्रकाश टाकण्यात आलाय गेल्या सत्तेचाळीस वर्षात बुध हॉस्पिटलने समाजासाठी केलेल्या कार्याचा आढावा घेताना उपस्थितांनी त्यांच्या समर्पित सेवेसाठी प्रशंसा व्यक्त केली समाजाला उत्कृष्ट आरोग्यसेवा पुरवणाऱ्या या संस्थेचा गौरव करताना उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या बिरो रिपोर्ट युथ मीडिया अहिल्यानगर गायकवाड प्रशासक बूथ हॉस्पिटल आज आपल्याशी संवाद साधायला खूप आनंद होत आहे विशेष करून आजच्या दिवसामध्ये इव्हेंजेलिंग बूथ हॉस्पिटल हे शहाऐंशी वर्ष पूर्ण करत आहे आज आपलं वर्धापन दिन आहे आणि या वर्धापनाच्या निमित्ताने आज आपल्याशी संवाद साधत असताना मी काही गोष्टी आपणास सांगू इच्छितो ही जी हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलची एक वेगळी ओळख आहे त्याचं नाव जरी इमेंजिनिंग बूथ हॉस्पिटल असलं तरी ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत या हॉस्पिटलची ओळख दगडी दवाखाना या नावाने आहे विशेष करून आम्ही जर पाहिलं तर दगडी दवाखाना हा अमेरिकन मिशनद्वारे सुरू करण्यात आला होता आणि याची सुरुवात एकोणीसशे चारमध्ये झाली होती आणि विशेष करून डॉक्टर रुथ ह्यूम यांनी या दवाखान्याची सुरुवात केली होती एकोणीसशे बत्तीसमध्ये या हॉस्पिटलला जनरल हॉस्पिटल ही मानांकन ही दर्जा प्राप्त झाला आणि विशेषत हे सर्व होत असताना काही कारणास्तव आर्थिक विवंचनेमुळे एकोणीसशे चौतीसला हा दवाखाना त्या काळामध्ये बंद पडला अमेरिकन मिशनद्वारे चालू केलेला हा दवाखाना त्या काळात बंद पडला परंतु या दवाखान्याच्या माध्यमातून गोरगरिबांची जी केली जाणारी सुश्रूषा होती सेवा होती ही सर्व सेवा मुक्ती फौज पाहत आणि मुक्ती फौजाची अशी इच्छा होती या की या माध्यमातून होणारी सेवा ही कार्यरत राहावी निरंतर असावी म्हणून त्यावेळेला आम्ही जर पाहिलं तर कमिशनर ब्रॅनेट होते आमचे त्यांनी त्यावेळेला एकोणीसशे चौतीसनंतर अमेरिकन मिशनबरोबर याविषयीचं कॉन्व्हर्सेशन संवाद साधणं सुरू केलं आणि त्याला यश मिळालं एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये ज्या वेळेला देवाची कृपा झाली आणि हे डील फायनल झाले तिथून पुढे एकोणीसशे एकोणचाळीसला सव्वीस जून एकोणीसशे एकोणचाळीस या दिवशी त्या काळातले जे आय एस होते डब्ल्यू जी हॉलन यांनी या बुथ हॉस्पिटलचं उद्घाटन केलं आणि तेव्हापासून ते आज ताग आहे हे बुथ हॉस्पिटल हा दगडी दवाखाना रुग्णांची सेवा करत आहे विशेष करून गेल्या काळामध्ये अनेक गोष्टी या दवाखान्याने पाहिल्या अनेक गोष्टी या दवाखान्याने साहिलेल्या आहेत चांगले बाईक दिवस अप अँड डाउन्स आलेले आहेत विशेष करून कोरोनाच्या काळामध्ये आमचे मागील प्रशासक मेजर देवदान कळकुंबे यांनी देखील खूप सुंदर प्रकारे रुग्णांची सेवा केली त्या उभे हो उभयतांनी खूप मेहनत घेतली आजच्या दिवसाला आम्ही जर पाहत आहोत की खरोखर आज आम्ही हे हॉस्पिटल चालवत असताना या सर्व गोष्टीतून जात असताना आज अनेक पद्धतीने समाजामध्ये वेगवेगळे हॉस्पिटल्स निर्माण झालेले आहेत याला आम्ही मल्टी हॉस्पिटल्स म्हणू शकतो या रेसमध्ये आम्ही पूर्वीही नव्हतो आजही नाही कारण आज, ना। आज देखील आम्ही रुग्णांची सेवाच करत आहोत म्हणून एकच विनंती आहे की कृपा करून जर आपण सर्वजण आम्हाला साथ द्या तर इथून पुढच्या काळामध्ये ही सेवा अविरत होत म्हणून कृपा करून मी आपण विनंती करतो की ही सेवा अविरत होण्यासाठी आपण आम्हाला साथ द्या जर आपण हे सर्व मिळून करू शकू आपण सर्व जर एकत्र आलो तर निश्चितपणे हे करू शकणार असे आपण आज पुन्हा एक वार या बुथ हॉस्पिटलच्या शहाऐंशी व्या वर्धापन दिव दिनानिमित्ताने आपणा सर्वांना मी शुभेच्छा देत आहे धन्यवाद